आताची येईन मगाची येईन. आ? हे बाईची जात एकदम हलकाटच असते. आ? उगा आपलं गडी माणसाला ताटकावून ठेवायचं. जाऊ दे, तसा मी बराच दिवस ताटकाळलोय. एकदा का ती आली का नाही मिठीतच घेतो, सुट्टीच देत नाही तिला. हम्म. अगं तुला काय अक्कल बिक्कल आहे का नाही? हा?
अक्कल बिक्कल का नाही म्हणजे?
आणि मग रातच्याला मी घरी आलो होतो तुझ्या. हा?
घरी नका नाही येत जाऊ तुम्ही आता.
का बरं?
का बरं म्हणजे?
पहिलं तुला गोड लागायचं घरी आलेलं, हा आता कडू लागतंय होय.
हो, पहिली गोष्ट वेगळी होती.
हा.
आता जरा इलेक्शन चालू आहेत ना, मग आमच्या मामाकडे सारखं कुणी ना कुणी येत असते बघा.
तरी म्हण म्हणतोय मी, रातच्या बारा वाजले तर चालूच.
काय?
रातच्या एक वाजले तरी चालूच.
काय?
पहाटेच्या चार वाजले तरी चालूच.
अहो पण काय?
तुमच्या गोट्यातला बल्ब. हा
हा, मग चालूच असणार ना, कोण ना कोण कोण ना कोण आहे ना मामाकडे सारखं येत असते बघा आता.
हा.
मग त्याच्यामुळे ना मला घरातून बाहेर पडता येत नाही.
चांगला घरात चांगलाच उजेड होता, पण थोडा जरा आमच्या बी जरा उजेड टाका की जरा चांगला. हा
मग आता आले ना तुमच्याकडं.
आली ना बर.
मग पण जरा थांबा की.
काय?
इथं य- आलोय लगेच, इथं कोण बघायचं काय तुमचं आहे का नाही तुम्हाला काही?
कोण बघत नाही, कडक उन्हाळा लागलाय बाई, जमिनी फाकाय लागल्या. हा
हा पण इथं ना मला असं वाटतंय बाई, कोण येतंय का काय, कोण येतंय का काय.
तस कोणी येत नाही काय नाही. सासरा कुठे आहे तुझा?
आ ते कसलं आता आमदार खासदारकीची निवडणूक चालली, तालुक्याला गेलेत.
हा. बरं जाऊ दे.
हम्म.
तसा मीच पण पक्का राजकीय बर का. हा?
का?
माझा पण पक्ष आहे.
होय?
हा.
मला कसं कळलं नाही तुम्ही उभं राहिलेत ते?
मग माझा वेगळा पक्ष आहे जरा. हा? एकच पक्ष, तु तुझ्यावर लक्ष.
हा.
हा? बर चल, येळ नको घालू, चल.
जावा तिकडे.
हा? पटकन आपलं चटर चटर करू आणि मोकळं होऊ. हा?
हा चला लवकर, मामा यायचं परत मग मग व्हायचा गोंधळ.
चल. नाही नाही नाही. चल लवकर चल चल पटकन.
चल. आता कोण नाही बघायचं ना इकडं?
इथं कोण बघायचं नाही, पण मला जे पाहिजे ते तर मी बघनच.
हा. तुम्ही बघता ना हो, दुसरं कोणी बघितलं नाही म्हणजे बरं.
हा. दुसरं कोण आलं इथं बघायला?
एक तर इलेक्शन चालू आहे आणि अशा याच्यात जर काही झालं ना, आमचं मामा असलं वरडते ना मला.
हा. आग तू अजिबात घाबरू नको. अगं इलेक्शन मध्ये आचारसंहिता नावाची गोष्ट बी असते.
हा, आचारसंहिता
हा? हा. म्हणजे जाऊ दे, आपल्याला काय करायचे. हा, तुझं भट म्या आणि माझं भट तो वल्ल केलं म्हणजे बस.
लगेच झालं चालू तुम्ही.
काय आणि मग इथं कशाला आलोय आपण, ते टपकन उरकू आणि मोकळं होऊ.
कशाला आलं?
हा.
मुलाच म्हणत होतो तुम्ही किती दिवस झाले भेटली नाही, किती दिवस झाले भेटली नाही, बोललो नाही बोललो नाही. मग आता बोला की, आले तर बोला ना मग.
मला बोलण्यापेक्षा करायला आवडतं काय म्हणजे असं अं, बुवा, जर मन मोकळं.
हा?
मन मोकळं करायला आवडत, पण माझं मन थोडं वेगळंच मोकळं होतंय.
मग करा की मन मोकळं.
हा म्हणजे मी काय म्हणतो आता ऐक ना, हा टपकेने मुद्द्याला हात घालू हा आणि मोकळं होऊ.
हा हम्म.
हा हा
तुमचं ना दमच नसतो तुम्हाला एक.
दम म्हणजे अगं तुझ्यासाठी मी काय काय विचार केलाय, तर फक्त तो नवऱ्याला सोडायचे नाही ना काय
मग काय विचार केलाय? हा नवऱ्याला तुम्ही सोडता नव्हे तुमच्या बायकोला?
नाही सोडायचो, पण एखादी पप्पी तर दे.
मग मग मी कशी सोडीन?
हा दे की
तुमचं लई बाबा, जरा गप्पा मारा माणसांनी कळत का नाही तुम्हाला?
गप्पा नंतर मारा जरा, किस दे ना किस. हा
बस का?
लांबून गा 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 अगं ह्या असलं लांबून नाही आवडत मला, मला जरा लई जवळून आवडतोय.
हा मग मग
हा असं जरा इकडं बघ माझ्याकडे, जरा डोक्याला डोका लाव, जरा जवळ ये.
तुमचं नाव ऐकत जा की जरा माणसाचं.
हा नाही मला नाही ऐकायचं, जरा जवळ ये, नाकमध्ये घे आणि दे लवकर चल.
मग हम्म
ऐक
बस झालं.
बस होय.
हम्म.
घेतलं बी नाही ना बस.
हो आमचं मामा आलं ना कुठून, मग कसं होईन ना, मग तुम्हाला कळेल.
हा आता ज्या मामाच्या आईचा भोसडा आहे असं लोक म्हणतात,
काय का लोक कशाबद्दल म्हणते ना, आमचा मामा मग चांगले आहेत.
चार लोकांना वाईट बोलतात तुझ्या मामाला गे.
पण का बोलतात? आमचं मामा सगळ्यांचे चांगले काम करतात, सगळ्यांचे चांगलं बोलतात, तरी पण असं म्हणतात.
जाऊ दे मरू दे. बरं ऐक, त्या मकाच्या ठिकाणी ना मकत मी चांगली गादी टाकली, आता बोलणं बिलणं राहू दे, चल मकत चल तू पहिले.
हा हम्म. आता अहो
हा चल लवकर, चल लवकर मग.
हा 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 बर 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 बर. अरे वा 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 वा. हा अरे एकदाच काम झालं बघ, आपल्या साहेबांना तिकीट भेटलं, लय आनंद झाला बेस. हा हे काय आता लगेच येणार आहे. हा हे हे काय हे काय लगेच येणार. हा ती करणार करणार ठीक आहे, ठेव. काय सुनबाई, काय इकडे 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 काय चालले तू? काय इकडे तू इकडे. हा
काय नाही मामा.
अरे मी तुला चांगलं समजत होतो. हा काय चाळे चालले तुझे?
कुठं काय?
हा मग आता त्या संग बसून काय करीत होती तू?
ते तुमचं
काय
प्रचार.
कसला प्रचार असा?
आ, तू हे आता तुम्ही
असा असा बसून शेजारी प्रचार चालू असतो का तुमचा? अगं मी तुला चांगल्या घरातली चांगल्या घरातली म्हणून तुला माझ्या घरात आणली. हा आणि तू तुझी हे नाटकं दाखवायला लागली. हा अगं असे कुत्रे कितीतरी हिंडताना बघतोय मी कायम. हा
मामा तुमचं प्रचाराचंच बोलत होते त्यांच्याबरोबर, मी दुसरं काय नव्हते करत.
अगं मला काय, अगं हे पांढरं झालं ना अख कशामुळे झालं? मला एवढी एवढी समजते का गावासाठी एवढा? अरे मी किती हिंडतोय तुमच्यासाठी. हा आणि तुझे नाटक. हा चांगल्या घरात लोक मला नाव किती ठेवतील. हा ए भाड्या इकडे रे तू, इकडे इकडे.
काय रे, काय करीत होता तू?
ते अ, मी मिरच्या मी मिरच्या न्यायला आलो होतो मी.
हा.
फ- फक्त आलो होतो न्यायला मिरच्या.
हा. अरे तू तू पहिल्यापासून भंगार होता हे मला चांगलं माहित होतं. आणि तुझं मी तरी दोन तीन वेळा बघितलं तुला घराजवळ, तू येड मारितोय. हा, तुझे हे नाटक चालू आहे का?
नाही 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 म- मी ना ते अ, म- म- म-
हा?
म्हणत होते ना तुम्हाला मी.
ए काय ग, हा अजून तुझे डोळे उघडा नका.
नाही मामा.
हा? होय रे भाड्या.
नाही, परत नाही मी मी असं काय चुकीचं नाही केलं आम्ही वर्तवणूक काही, पण परत नाही मी हात बी लावलेला नाही.
हा.
अरे तू माझ्या घराकडे काय, तू ह्या गावात जरी दिसला ना उद्यापासून तर बघ बघ. हा
राहू दे, तुम्ही नका, तुम्ही कुत्र्यागत आमदार खासदारासोबत हिंडाता. हा
ए ए भाडकाव, ए ते माझं मी बघन, मी काय करतो ना कोणासाठी, हा ते मी माझं मी बघन, तू नको चमचा ढवळू.
हा हा. आणि मग आम- आम्ही काय करायचं तुम्ही आम्हाला असं शिकू शिकू नका.
हा तू निघ, तू इथून निघ लगेच. हा अजिबात थांबू नको.
मी तुम्हाला हा, तुम्ही लोकांच्या मागे काही काढीत हिंडाता, आम्हाला शिकवू नका.
हा भाड्या. ए ए कार्यकर्ता, चल वय पुढं वय, माझं मी बघन. आणि सुनबाई, अगं आपलं घर किती नावाजलेलं आहे. हा आणि हे तू असं, हा काय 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 धाडा घेतील लोक आपल्याकडं? हा हा माझं काय नाव आहे, हा तू बघती ना किती हिंडतोय मी, किती त्या अगं आ- त्या साहेबाला तिकीट भेटण्यासाठी तालुक्याच्या गावाला जावं लागेल मला, आणि घरी येऊन बघत होतो तुझा असा प्रताप चालू.
परत नाही करणार मामा असं.
अगं परत, अगं हे चुकीचं आहे ग, चुकीचं, हे चुकीचं, फार चुकीचं आहे. इथून पुढे तरी नीट वाग बाई. हा
आता नाही, नाही अजिबात नाही मामा.
अगं तुझी सासू आ- आता ह्या टायमाला जर असती हा तर हे दिवस बघायला भेटले नसती, निदान घरचं राखण तरी तिने केलं असतं. तुमच्या अशा चाळ हा वावरात कोणत्या वावरात जाऊन बसती.
परत नाही मामा.
बरं जाऊ दे, तुला एवढ्या वेळ तुला माफ करतो, पण असं करणं चुकीचं आहे बघ. या आमदाराच्या आणि यांच्या मागं पळपळू मी माझ्या घराचंच नुकसान करून टाकले पार. मला घरी लक्षच द्यायला टाइम नाही. हा आता एक काम कर, आता इथून पुढे ना मी जास्त घराकडे लक्ष देतो. हे साहेबांच्या माग फिरून माझ्या घराचं वाटोळ होण्यापेक्षा घरात राहिलेलं बरं. नको नको, आता नाही करणार हे काय नाही. नको, कोणाचाच फोन उचलायचा नाही. चल आता तू घरी चल, मग तुला सांगू दाखवतो मी. चल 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 होय पुढं.